कवितेचं नाव आहे चहा. नकोच काही प्रशंसा खोटी, आहे साधा विनयशील मी. स्तुती खरी ती चालेल तरी हो, सतत स्वगुण गात नसे मी. अमृततुल्य उगाच म्हणता, चाखले का हो अमृत कोणी? नसेच दुजा माझ्यासारखा, आस्वाद अतुल्य त्रिभुवनी. डोळे उघडता मज सकाळी, आठवता ना देवा आधी. फुकाच गाता हो भूपाळी, माझ्याचसाठी उठे वनमाळी. कपाचे तीन करतात वाटे, सारे तुमचे मित्र हो फुकटे. आहे चांगला ओळखून त्यांना, तरी किती हो ओढ वाटे. वाटेल ते बुडविता माझ्यात, बोटे टोस्ट खारी बिस्कीट. सहन करितो असे अन्याय, मीच हो तुमचा सच्चा मीत. विसरलात जर मज पावसात, विसरलात जर मज पावसात, अडकतील हो भजी घशात. लागेल माझी अखंड उचकी, कप मिळेपर्यंत हातात. म्हणून आठवण माझी ठेवा, कॉफी सरबत विसरून जावा. नाही हो माझी स्तुतीस हरकत, सांगा मला मी कितीसा हवा. सुवास माझा नाकपुडीत, तोंड फुर्र फुर्र तालात. किणकिणती बशी संगती, असेच गा हो माझे गीत, असेच गा हो माझे गीत.